Gondiya जिल्ह्यातील नवेगाव नागझिरा प्रकल्प हा वाघासोबतच इतर प्राण्यांसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना दोन गेटच्या सुविधांद्वारे व्याघ्र प्रकल्प आणि निसर्गरम्य परिसर पाहण्यासाठी सेवा उपलब्ध करण्यात आली आहे. त्यामुळे पर्यटकांना या ठिकाणी दुहेरी पर्वणी होताना दिसतीये. नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान पाहण्यासाठी येणाऱ्या नागरिकांना या परिसरात दोन गेट असून यामध्ये खोली प्रवेशाद्वारा नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पातील अनेक प्राण्यांचं दर्शन होत आहे. यामध्ये वाघ, नीलगाय, सांबर, हिरण, बारसिंग, अस्वल अशा विविध प्राण्यांचं दर्शन होत आहे. त्यामुळे पर्यटकांना ही दुहेरी पर्वणी ठरतीये. एका बाजूला नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान आणि दुसऱ्या बाजूला व्याघ्र प्रकल्पातील प्राणी असा दुहेरी संगमाचा पर्यटकांना आनंद घेताना दिसत आहेत. परिणामी शासकीय महसुलात सुद्धा मोठी वाढ होताना दिसतीये.
आम्हाला इथे वाघ दिसला, बिबट दिसला, पिकॉक दिसला आणि पानघोडा, डिअर आणि बायसन दिसलं आणि मंकी आणि सांबार, हर प्रकारचे आम्हाला इथे प्राणी बघायला मिळाला. आणि सगळं जंगल एकदम निसर्गरम्य, खूप सुंदर आहे. आणि त्यांनी गायडन्स केलेलं, ते खूप सुंदर गायडन्स केलं होतं आम्हाला आणि त्यानुसार त्यांनी व्यवस्थित नेलं आणि आणलं पण आम्हाला.
कसं आणि काय आपण नवीन काय बघितलं इथं?
नवीन याच्यामध्ये तलाव आम्ही नवीन बघितला आणि तलावामध्ये बोटिंग पण सुरू आहे, तर ते खूप चांगलं आहे आणि तलाव इतका मोठा आहे की खूप चांगलं वाटलं ते बघूनसुद्धा.
आमची ही गेट आहे नॅशनल पार्कमध्ये आणि हा आपला नॅशनल पार्कचा एरिया गोंदिया जिल्ह्यात आहे आणि हा तलावाचा परिसर आहे. त्याच्यामुळे ह्या आपल्या पर्यटनासाठी येणारे लोक त्यांना प्राणी पक्षी याची ह्यामधली सर्व विविधता दिसून येते. आणि दररोजचे सकाळला 5 अधिक सायंकाळला 5 असे 10 गाड्यांची आमची कॅपॅसिटी आहे गेटची. तर जवळपास 60-65 पर्यटक रोजचे असतात. आणि त्या पर्यटकांना आमच्या जंगलामध्ये जसे आमचे टायगर आहे तर मेल आणि फिमेल असे एकूण 9 टायगर आहे, तर 6 फिमेल आणि 3 मेल टायगर आहे. आणि बऱ्यापैकी अस्वलही आहे 40-45च्या संख्येमध्ये, 1000-1500च्या संख्येमध्ये रानगवे आणि बिबटही म्हणजे मोठ्याच संख्येमध्ये आहेत. 20-25 बिबट आहे. सध्या तर प्रकारचे पक्षी आहेत, मायग्रेटेड पक्षी आणि गवताच्या प्रजाती आहेत जवळपास 25-26. आव्हान म्हणजे हेच आहे सर, इथे प्राणी पक्षी तर दिसतातच, पण निसर्ग खूप सुंदर आहे. खूप चांगले चांगले स्थळं पाहण्यासारखे आहे. इथे आगेझरी आहे, तिकडे तलाव आहे, रांजी टोक आहे, हे फार प्रेक्षणीय स्थळ आहेत. आणि आलेल्या पर्यटक म्हणजे कधीच निराश होऊन जात नाही. बरेचसे विदेशी पर्यटकही इथे येऊन गेलेले आहेत.